आता दोन्ही शिवसेना जोडायची वेळ आली आहे, संजय शिरसाटांचं मोठं विधान. ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येणार? राज्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचं ऑपरेशन टायगर सुरू असल्याची चर्चा आहे. शिवसेना नेते उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि ठाकरे गटाचे मोठे नेते शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. मात्र एकीकडे शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू असतानाच आता दोन्ही शिवसेना जोडण्यासंदर्भात मंत्री संजय शिरसाट यांनी बोलताना मोठं विधान केलंय. संजय शिरसाट यांच्या या भूमिकेवर ठाकरे गटाकडून कोणती प्रतिक्रिया दिली जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आता जोडण्याची वेळ आली असून अद्याप दोघांमधलं अंतर वाढलं नाही, त्यामुळे दोन्ही शिवसेना जोडता येतील असं मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय. एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत शिरसाट यांनी हे वक्तव्य केलंय. दोन शिवसेना झाल्या याचं फार दुःख होत असून संधी मिळाल्यास uddhav thackeray आणि eknath shinde यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मोठं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलंय. दरम्यान या दोघांचे तार जोडले पाहिजेत, मात्र प्रयत्न एका बाजूने करून चालणार नाही असंही संजय शिरसाट म्हणाले. दरम्यान एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये संजय शिरसाट यांनी त्यांच्या राजकीय प्रवासासंदर्भातही भाष्य केलंय. पुन्हा एकदा महाविकास आघाडीला महायुतीतील पक्ष धक्का देण्याच्या तयारीत. राज्यात गेल्या दोन मोठ्या निवडणुकांमध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाल्याचं दिसून आलंय. अनेक नेत्यांनी पक्षांतर केलं, वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणूक लढले, काहींना यश आलं तर काहींना अपयश आलं. त्यानंतर आता पुन्हा एकदा होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आमी महानगरपालिका निवडणुकांची रणनीती सर्वच पक्षांकडून आखली जात आहे. त्या दृष्टीने राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. अशातच आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीला महायुतीतील पक्ष धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेस आणि ठाकरे गटातील पदाधिकारी आपल्या पक्षात घेण्याची स्पर्धाच महायुतीमध्ये सुरू झाल्या असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर अंतर्गत उद्धव ठाकरेंच्या पक्षातील नेत्यांना स्वतःच्या पक्षात आणण्याचे प्रयत्न सुरू होत आहेत. पुण्यातील हडपसरचे माजी आमदार महादेव बाबर यांनी मुंबईत एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे कोथरूडचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे देखील नाराज असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे ते देखील एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करणार का हा प्रश्न विचारला जातोय. तर काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील एकनाथ शिंदेंची मुंबईत भेट घेतली आहे. या भेटीनंतर आपण विकास कामांसाठी एकनाथ शिंदेंची भेट घेतल्याचं आणि सध्या तरी काँग्रेस पक्षातच राहणार असल्याचं रवींद्र धंगेकरांनी म्हटलं असलं तरीही त्यांच्या पक्षांतराची चर्चा देखील सुरू झाली आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.